कागल तालुक्यातील सेनापती कापशीतील शाळेत विद्यार्थिनीशी अश्लील वर्तन करणाऱ्या नराधम शिक्षक निसार मुल्लाविरोधात परिसरात संतप्त प्रतिक्रिया उमटल्यात. मुरगुडमधील शिवभक्त या हिंदुत्ववादी संघटनेनं मुरगुड पोलीस ठाण्यात जाऊन संबंधित शिक्षकावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. याबाबत आज हिंदुत्ववादी संघटनेकडून पोलीस उपनिरीक्षक शिवाजी करे यांना निवेदन देण्यात आलंय. कागल तालुक्यातील सेनापती कापशी येथील शाळेत सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या निसार अहमद मोहोद्दीन मुल्ला या नराधम शिक्षकानं विद्यार्थिनीशी अश्लील वर्तन केल्यानं परिसरात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. या घटनेनंतर मुरगुड येथील हिंदुत्ववादी संघटना शिवभक्त यांच्या वतीनं मुरगुड पोलीस ठाण्यात जाऊन पोलीस उपनिरीक्षक शिवाजी करे यांना निवेदन देण्यात आलं. या नराधम शिक्षकावर कडक कारवाई करावी अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. आरोपीवर कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचं यावेळी पोलीस उपनिरीक्षक शिवाजी करे यांनी सांगितलं. निसार मुल्ला यानं यापूर्वीही अशाच प्रकारे दुसऱ्या शाळेत गैरवर्तन केल्याचे प्रकार घडले होते. त्यावेळी देखील संतप्त नागरिकांनी त्याला चोप दिला होता. मात्र त्याची बदली कापशी इथं करण्यात आली. तिथेही त्याच्या विकृत वागणुकीमुळे अनेक मुली भयभीत आहेत. यावेळी शिवभक्त संघटनेचे सर्जेराव भाट, दगडू शेणवी, ओंकार पोतदार, तानाजी भराडे, जावेद मकानदार, मयूर सावर्डेकर, समाधान पवार, संकेत शहा, पृथ्वी चव्हाण यांच्यासह शेकडो तरुण आणि नागरिक उपस्थित होते.